सिंह राशीच्या लोकांनो, 9 ते 13 जानेवारी 2025 भाग्य सोन्याच्या रथावर स्वार होईल. तुम्ही करोडपती व्हाल. सिंह राशीच्या लोकांनो, 9 ते 13 जानेवारी हे 5 दिवस तुमच्या आयुष्यातील मौल्यवान दिवस ठरतील, कारण यावेळी सूर्यदेवाच्या कृपेने तुमचे नशीब सोन्याच्या रथावर स्वार होऊन तुमच्या नशिबाकडे पाहून तुम्हाला सुख समृद्धी दिसेल आणि हे पाहून तुमच्या शत्रूंनाही तुमचा हेवा वाटू लागेल. खूप चांगली बातमी, 5 दिवसात तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तर आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की तुमची स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आहे. आजपर्यंत तुमच्या आयुष्यात हे सर्व संपण्याची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यात हे सर्व कसे घडणार, तुमचे नशीब अचानक कसे बदलणार आहे, या संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की सूर्यदेवाच्या कृपेने येत्या 5 दिवसात तुमच्या कुंडलीत सिद्धियोग, राजयोग, धनयोग असे अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यांच्या प्रभावाने येत्या 5 दिवसात तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळेल, तुमच्या कामात प्रगती होईल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात प्रगती होईल. आजपर्यंत जे काही काम रखडले होते ते दूर होण्याची वेळ आली आहे, कारण यावेळी तुमचे नशीब सोन्याच्या रथावर स्वार आहे. तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल. तुमच्या कुंडलीत उपस्थित ग्रह आणि नक्षत्रांमध्ये होणारे बदल तुमच्यासाठी फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहेत. त्यामुळे तुम्हाला या काळात कुठेतरी गुंतवणूक करायची असेल किंवा करत असाल तर कोणतीही नवीन योजना मग ते करा, परंतु पूर्णपणे लक्ष केंद्रित करा, कारण ही वेळ तुम्हाला खूप फायदा देणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्या तसेच तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण घेऊन येणार आहे आणि त्यांनाही त्यांच्या क्षेत्रात मोठे यश मिळेल आणि या शुभ वर्तमानामुळे संपूर्ण कुटुंबात आनंदाची लहर येईल. जसे की कुटुंबात लग्न किंवा एंगेजमेंट होईल, नवीन वाहन, घर किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न आता पूर्ण होत आहे. एकंदरीत तुम्ही केलेली सर्व कामे पूर्ण करण्यासाठी हा काळ शुभ आहे. यामुळे तुम्हाला समाजात विशेष सन्मान मिळेल. तुम्ही तुमच्या नोकरी किंवा कोणत्याही कार्यक्षेत्रात काम करत आहात किंवा जे लोक बेरोजगार आहेत त्यांनीही यावेळी संपूर्ण संधी मिळेल. जे काही काम कराल ते विचारपूर्वक करा आणि काम पूर्ण होण्यापूर्वी कोणालाही सांगू नका. कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा अडथळा येणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की माणसाच्या आयुष्यात अशी अनेक नाती असतात जी आयुष्याला आनंदी बनवतात आणि काही नाती अशी असतात ज्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि प्रत्येक व्यक्तीचे नक्कीच कोणाच्या ना कोणाशी शत्रुत्व असते. आयुष्यात अनेकदा आपण अशा लोकांना भेटतो ज्यांच्या अपेक्षा आणि आकांक्षा असतात आणि जर तुम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत नसाल तर ते तुमच्याशी वैर निर्माण करतात आणि तुमचे नुकसान करण्याचा विचार मनात करू लागतात. आणि संधी मिळताच किंवा समजा एखाद्या महिलेने तुमच्याकडे काही हजार रुपये मागितले आणि तुम्ही नकार दिला तर तिच्या मनात तुमच्याबद्दल शत्रुत्वाची भावना निर्माण झाली आणि तुम्हाला कळणारही नाही. अशा लोकांच्या काही कृतीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमच्या सुखसमृद्धीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तुम्ही आजारी पडू शकता किंवा कुटुंबात संकटे वाढू शकतात. इतरांना आनंदी होऊ देऊ नका. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहायला हवे आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये असा कोणीही नाही ज्याला तुमच्यामुळे त्रास किंवा त्रास होत असेल. आणि हे पाहून तुमच्या शत्रूंनाही तुमचा हेवा वाटू लागेल. खूप चांगली बातमी 5 दिवसात तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तर आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की तुमची स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आहे. आजपर्यंत तुमच्या आयुष्यात हे सर्व संपण्याची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यात हे सर्व कसे घडणार, तुमचे नशीब अचानक कसे बदलणार आहे, या संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की सूर्यदेवाच्या कृपेने येत्या 5 दिवसात तुमच्या कुंडलीत सिद्धियोग, राजयोग, धनयोग असे अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यांच्या प्रभावाने येत्या 5 दिवसात तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळेल, तुमच्या कामात प्रगती होईल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात प्रगती होईल. आजपर्यंत जे काही काम रखडले होते ते दूर होण्याची वेळ आली आहे, कारण यावेळी तुमचे नशीब सोन्याच्या रथावर स्वार आहे. तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल. तुमच्या कुंडलीत उपस्थित ग्रह आणि नक्षत्रांमध्ये होणारे बदल तुमच्यासाठी फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहेत. त्यामुळे तुम्हाला या काळात कुठेतरी गुंतवणूक करायची असेल किंवा करत असाल तर कोणतीही नवीन योजना मग ते करा, परंतु पूर्णपणे लक्ष केंद्रित करा, कारण ही वेळ तुम्हाला खूप फायदा देणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्या तसेच तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण घेऊन येणार आहे आणि त्यांनाही त्यांच्या क्षेत्रात मोठे यश मिळेल आणि या शुभ वर्तमानामुळे संपूर्ण कुटुंबात आनंदाची लहर येईल.
जसे की कुटुंबात लग्न किंवा एंगेजमेंट होईल, नवीन वाहन, घर किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न आता पूर्ण होत आहे. एकंदरीत तुम्ही केलेली सर्व कामे पूर्ण करण्यासाठी हा काळ शुभ आहे. यामुळे तुम्हाला समाजात विशेष सन्मान मिळेल. तुम्ही तुमच्या नोकरी किंवा कोणत्याही कार्यक्षेत्रात काम करत आहात किंवा जे लोक बेरोजगार आहेत त्यांनीही यावेळी संपूर्ण संधी मिळेल. जे काही काम कराल ते विचारपूर्वक करा आणि काम पूर्ण होण्यापूर्वी कोणालाही सांगू नका. कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा अडथळा येणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की माणसाच्या आयुष्यात अशी अनेक नाती असतात जी आयुष्याला आनंदी बनवतात आणि काही नाती अशी असतात ज्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि प्रत्येक व्यक्तीचे नक्कीच कोणाच्या ना कोणाशी शत्रुत्व असते. आयुष्यात अनेकदा आपण अशा लोकांना भेटतो ज्यांच्या अपेक्षा आणि आकांक्षा असतात आणि जर तुम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत नसाल तर ते तुमच्याशी वैर निर्माण करतात आणि तुमचे नुकसान करण्याचा विचार मनात करू लागतात आणि संधी मिळताच किंवा समजा एखाद्या महिलेने तुमच्याकडे काही हजार रुपये मागितले आणि तुम्ही नकार दिला तर तिच्या मनात तुमच्याबद्दल शत्रुत्वाची भावना निर्माण झाली आणि तुम्हाला कळणारही नाही. अशा लोकांच्या काही कृतीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमच्या सुखसमृद्धीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तुम्ही आजारी पडू शकता किंवा कुटुंबात संकटे वाढू शकतात. इतरांना आनंदी होऊ देऊ नका. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहायला हवे आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये असा कोणीही नाही ज्याला तुमच्यामुळे त्रास किंवा त्रास होत असेल. कारण कधीकधी अगदी छोटी गोष्टही मोठे स्वरूप घेते आणि ती व्यक्ती स्वतःला समजते, अपमान होतो आणि समोरच्या व्यक्तीला खूप हानी पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू करतो. 9 ते 13 जानेवारीपर्यंत सिंह राशीच्या लोकांचे भाग्य सुवर्ण रथावर स्वार होणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गुरुजींचा आशीर्वाद मिळत राहो.